हे बघा गाईज, डोक्यावर घे नीट. हा मस्त दिसते, मस्त दिसते.
तर हाय गाईज, पुन्हा एकदा तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. इकडे बघू शकता कशी बसलेली आहे वैष्णवी ताई. काय झालं वैष्णवी ताई तुम्हाला? आम्हाला सांगू इच्छिता का तुम्ही थोडे तुमच्या अडचणी, अडीअडचणी? आम्ही थोडंसं मात करू तुमच्या अडीअडचणीवर.
पाणी संपलंय.
तर गाईज आमची सकाळ एवढी बोरिंग झाली नाही की तुम्हाला माहिती आहे का, आम्ही आता एक्सरसाइज करून आलो आणि आम्हाला कळतं की पाणीच नाही टाकीमध्ये. आणि खाली जर गेलो त्यांना बोललो, ओ वहिनी पाणी सोडा, वहिनी पाणी सोडा. ती म्हणली अहो दाजी पाणी. ती काय बोलली माहिती का, ती काय बोलली, अरे बाळा पाणीच नाही. मी म्हणलं पाणीच नाही म्हणजे पाईपलाईन फुटली बोलले. मग अरे यार म्हटलं आज तर म्हणजे पाणी पाहिजे होतं, पाणी संपलं आमच्या टाकीमधलं आणि आंघोळीला नाही. आता स्वयंपाकाला थोडं बहुत आहे स्वयंपाक करायला, आणि आईनं स्वयंपाक कसं केलेलं आहे, पण आईनं आंघोळ वगैरे केली, कपडे धुतले, पाणी संपले. मग आता कसं करायचं?
आता कसं करावं? पाणीच नाही.
खाली आवाज जाते, बिल्डिंग मध्ये कोणालाच नाही. गाईस तुम्हाला माझी किती छान हवा येते, थोडंसं थोडंसं बाहेरून म्हणजे हवा येते छान, थोडं मा मोसम गार्डन गार्डन झालेला आहे, थोडा पाऊस वगैरे येईल.
दरवाजा कशाला उघडा ठेवला?
आणि ना आता पाणी नाही, आणि तिला गुरुवार आहे, तिला डोकं धुवायचंय, केस धुवायचे आहेत.
मला गुरुवार आहे, मला डोकं धुवायचंय, आंघोळ करायची, पाणीच नाही.
आणि म्हणजे आता काय, मी तर काय करणार माहिती, आता गाई जॉबला जाणार आहे, तिकडे आम्हाला सगळं सुविधा आहे, म्हणजे वॉशरूम वगैरे सगळं, तिकडे मी आंघोळ करू शकतो बिंदास. सो मी आता तिकडे जाईन, आंघोळ वगैरे करेन, कपडे तुम्हाला अं, येडी बिडी झाली की काय बटे तू, लोक काय म्हणतील?
मी पण येऊ का? आ?
अं, काय अं.
एक काम कर, खाली जा, अं, दहा बिसलरी आण.
<laughs> गाईस दहा बिसलेरीत होईल का तुझं? दहा बिसलेरी म्हणजे दहा लिटर नाही होणार.
बिसलरी बिस बिसलरीच्या पाण्यात
इतकं पाणी लागतं ना गाईस तिला आंघोळ करायला, खूप लागतं पाणी, खूप म्हणजे खूप.
तुला काय माहिती र?
मला माहिती आहे ना, अर्धा तास बाथरूमच्या बाहेर निघत नाही, मला नाका खाज होतंय.
पाणी हाय आमच्यात. पाणी आहे आमच्यात, पण ते पाणी खारट आहे, खारट.
ते वॉशरूमच आहे, म्हणजे आपण स- फक्त टॉयलेटला यूज करू शकतो ते पाणी.
संडासला.
<laughs> संडासमध्ये यूज करू. सो ते पाणी फक्त त्याला यूज करू शकतो, बाकी आंघोळीला पिण्यासाठी नाही यूज करू शकत, कारण ते अं, सांडायचं पाणी आहे ना, सांड पाणी, सांड पाणी, सांड पाणी, सांड पाणी.
सांडपाणी.
हां, तर <laughs> काय काय म्हणते काढत माहिती का, सांडपाणी नाही, संडासचं पाणी. <laughs> हा, तर काय तुम्हाला एक आणि गोष्ट सांगायची होती, म्हणलं तुमच्याशी शेअर करावी. आमचं बोज थोडं, दिलाचं बोज थोडं हलकं होईल.
आमचं ना काल एक प्लॅन होता, ठीक आहे, पुण्याला जायचं होतं शूटसाठी, पण तो कॅन्सल झाला. आम्ही एवढी तयारी केली होती, तुम्ही बघू शकता काल ते तुम्हाला सांगितलं मी बॅग वगैरे सुटकेस वगैरे घेतली, शॉपिंग केली, ती त्याच्यासाठीच केली आणि तो प्लॅन कॅन्सल झाला. म्हणजे जिकडे जायचं होतं ना ते थोडं बिझी आहे I think, so reply नाही देत, बट ठीक आहे, let's see की लवकरच होईल काहीतरी आणि आम्ही जाऊ.
पण आम्हाला इतके सगळे एक्सायटेड होतो की खूप दिवसानंतर कुठेतरी जायला भेटणार, ट्रॅव्हलिंग करायला भेटणार. आणि पुण्याला जायला खूप आवडतं आम्हाला, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप.
ए ये या या
त्याच्यामुळे मी किती छ- छान शॉपिंग केली. मला शर्ट घेतला होता, सूटकेस घेतली होती, हिला पण टॉप घेतले होते.
या या ओ या या
या या या. <laughs> पण कॅन्सल झाला राव, काय यार, खूप मूड ऑफ झाला.
ओ या या
आणि आज पाणी नाही माझं.
या या या
गप ना, गप नाही, येऊ काय चमचम करू नको.
तो वय तू
काय तिथे बंद होईना वाटतं. कॅम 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 कॅम. तर मी घेतो जेवायला.
तो तू तो
आज आईने केलेली भेंडी सकाळ सकाळ मस्त पैकी. मला भेंडी खूप आवडते.
ओ या या या
दाखव दाखव त्यांना. हे बघा, चपाती आणि भेंडी आणि लोणचं खाणार आहे. मला मिरची फ्राय करायची आहे. मिरची, मला मिरची खूप आवडते, फ्राय फ्राय मिरची.
ओय तो या
गप यार, काय पण नकोच बोल. भेंडी, शाबू.
मला बनवायचं आहे आणखीन शाबू.
हे बघा, हिला उपवास आहे, त्याच्यामुळे शाबू टाकलं हिनं.
एवढंच नाही, आणखीन आहे. हे बघा,
तू कसं दाखवतीस काय?
इथं पाणी नाही जातय, सारखं हात धुवायला, तोंड धुवायला, आणि परत म्हणते माझ्या लक्षात नाही. पाणी नाही तर हात कुठून धुतोय काय माहिती.
अहो माफ करा मला.
थोडं आहे थोडं, आणि जर कमी पी पाणी. हा, मग दिवसभर पाणी प्यायचंय तुझं काय बाबा जॉबवर ये ये माय, मला भूक लागली आता, तुझ्या तोंडाकडे बघत बसते मी.
शाबू बनव ना मग.
शाबू बनवायला पाणी नाही.
आहे ना तेवढं, तेवढं आहे पाणी, तेवढं नको टेन्शन घेऊ. खाली आणू आपण विकत मग. अरे एवढं कसं वर आणायचं पाणी सगळं, पाच पाच किलो दहा दहा किलोचं असतं ते.
अं, तर घागर भरून आणली एक तर
अशी डोक्यावर घ्यायची अशी.
गावाकडं होतं तेव्हा कसं आणत होता.
हो अगं, आम्ही गावाकडे होतो ना तेव्हा घागरी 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 भरून पाणी आणतो.
हा, आता इकडे आल्यावर पाणी आणायचं हेच नाही, तेच नाही, सगळं हे येते.
आणि मिरची माझी काय देशील?
छान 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 अशी आहे. ठीक आहे. सो गाईज, इकडे बघ, आपल्या कपाट नको दाखवू तुम्हाला, लय घाण आहे. तर गाईज, एक कंटेंट होता, एकदम छान व्हिडिओ होता बोंदू बाबाचा. बोंदू बाबा नाही, काय बोलतात त्याला, पुकी बाबा. पुकी बाबा माहिती आहे ना तुम्हाला? ती हरी, त्याचे खूप व्हिडिओ येतात बघा, व्हायरल आहे. सो त्याचा व्हिडिओ बनवायचा आहे आम्हाला. सो हिच्या मनामध्ये एक वेगळा कंटेंट आहे, तो इथं हात ठेव, मी इथं ठेवतो. <laughs> तर तर हिच्या मनामध्ये एका डोक्यामध्ये वेगळा कंटेंट आहे, माझ्या डोक्यामध्ये वेगळा आहे. तर तिला बोलतो की माझ्या डोक्यामधला बनवाय, ती म्हणते नको नको, माझ्या बोलायला बनवाय.
माझं माझ बनवायचं, माझ बनवायचं, माझ बनवायचं, माझं बनवायचं,
म्हणजे माझं कसं असतं माहिती काय, व्ह्यूज जाते ती छान माझ्या कंटेंटला.
माझं गाई
मिलियनवर राहणार तो, लिहून ठेव, ठीक आहे, मिलियनवरच. ऐकत जर नाही, तू जर नाही गेले ना, तू माझं नाव बदलून टाक, ठीक आहे.
तू मी नसते तसलं काय पण करत.
अहं, नाव बदलून टाक की.
नको, माझं नाव काय.
गाईज, प्रूफ आहे हा व्हिडिओ, प्रूफ आहे ना.
शांत बस बरं तू.
ओयो हो ग बस, चल व्हिडिओ बनवायचा टाइम नाही मला, जायचंय, चल.
जाऊ, शांत बस बरं. मला तसलं बनवायला ना मी हा मी तसलं नसतो करीत मी.
हा बनवायचं आहे. कसलं घेत असतो?
मी असं स्टाईल स्टायलिंग ड्रेस वगैरे घालतो.
घे लवकर ट्रायपॉड घे, ट्रायपॉड घे म्हणतोय ना.
हा, मी नसतो करीत, नको र.
सो काय आम्ही साडी ही फायनल केलेली आहे. ही साडी घालायची हिला व्हिडिओसाठी, कंटेंटसाठी, ठीक आहे. मस्तपैकी आईची साडी घालते ना. रडू नको यार, ही रडायच लागली गाईस.
काय पण लावू नको.
कुठं पडलो ना इथं? रडू नको बरं बाळा, रडू नको, रडू नको. गाईज रडायला लागली बिचारी. खाना खाना छोड या. हे बघा असं करायचं.
भिकारी नाही का मी?
गाईज हिला मी बळजबरी साडी नेसायला लागलोय राव. हात वर घे बाळा, इथे ठेव असं. गप ना.
माझी
हम्म, चल. आम्ही झाल्यावर रेडी आता, चला व्हिडिओ बनवायचा.
तर गाईज आम्ही सगळे रेडी झालो, तुम्हाला एक दाखवतो, ठीक आहे. हे बघा झोलावाली मैया, झोलावाली मैया, टाटा करलो टाटा. हे बघा इकडे बॅगा घेतल्या. कुठे गेली एक बॅग? कुठे गेली दाखव ना आणखीन एक. हा ती एक, ही एक, ही बॅग त्या डोक्यावर घ्यायची, सगळ्यात मोठी बॅग आहे ना, डोक्यावर घ्यायची.
मी नसते घेत, मी नाही घेणार. नाही बोलायला.
ऐकू का लोकांना कसं हसतं ते कळत नाही काय तिला. मी ना सांगतोय कंटेंट छान आहे, कंटेंट छान आहे, कळत नाही. किती मी करत सगळं खाली आवाज जातोय, सगळं खालची वर येते, म्हणतात काय चालू आहे वरी. साडी किती छान नेसली काय झोलावली बाई. बघा हे बघा, चालली बाय बाय टाटा. गाईज हा व्हिडिओ तुम्हाला येईल लवकरच बघायला येईल, लवकरच है ना. कशी करते?
हे बघा गाईज, डोक्यावर घे नीट. हा मस्त दिसते, मस्त दिसते.
सो आता आमचा शूट डन झालेला आहे. शूट म्हणजे एक रील बनवली आम्ही मस्तपैकी, कंटेंट थोडासा टाकायला इंस्टाग्रामला, आणखी आम्ही युट्यूबला पण ऑब्व्हियसली टाकणारच. इतकं हसलो गाईज, इतकं हसलो तुला काय म्हणत, तिचे गाल दुखायला बिचारीचे, लई हसलो आम्ही. थोडं थोडं घेतलं नाही ॲक्च्युली, सॉरी, दुसरं कोणतरी असतं तर मतलब घेतलं असतं है ना. इतकं
मला काय पण करायला लागतं भिकारणी सारखं.
मस्तपैकी घेतलं काय. तिला नंतर सूटकेस वर घे म्हणत होतो, पण तिने घेतली नाही.
मी घेणार नाही. जर तू तो व्हिडिओ अपलोड केला तर तुझा मोबाईल फोडून टाकेल मी, तुझं डोकं फुटेल, तोंड फोडून टाकेल, मी आताच सांगते.
मी करणार आहे
हा.
म्हणजे गाय एवढा मस्त व्हिडिओ तो हा माणसा आपण ठीक आहे. आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण मी आता जात आहो मी आता जात आहे काय जॉबला, आणि ही जर काय घरीच आहे, जर कामधंदा नाही काही, घरी बसून अभ्यास वगैरे कर, अभ्यास कर ना. तर आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आमचा ब्लॉग इथपर्यंत पाहायला पाहिजे, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. ठीक आहे गायस, तुम्हाला मी म्हटलं होतं गप ना गायस, तुम्हाला म्हटलं होतं की एक ब्लॉग खूप इंटरेस्टिंग येणार आहे, तो म्हणजे पुण्याचा होता, तो पुण्याला जाणं कॅन्सल झाले. बघूया जर आमचं झालं प्लॅनिंग काय तर आम्ही नक्कीच ब्लॉग बनवून टाकूया. ठीक आहे, सो तोपर्यंत राम राम, टाटा, बाय बाय. आपण भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये.